हात हलवा.
हॅलो.
हलवा हात.
हा, बरी का?
हलवा हात. तो पाय उचला, पाय उजवा पाय उचला. डावा पाय उचला, डावा, डावा उचला, डावा, डावा उचला. हा हात उचला, डावा हात उचला, उचला डावा हात उचला, हा उचला, उचला, हा ही उचला, पाय पाय, हा ठीक आहे, ठीक आहे. हा पाय उचलून दाखवा. हा ठेवा खाली. हा हात उचला, उचला वरती अजून उचला. हा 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 पाय उचला, उचला अजून वरती उचला, उचला. हा ठेवा खाली. हा हात उचला, ठेवा खाली. हा, नाव सांगा तुमचं पूर्ण. हा, पूर्ण सांगायचं.
बेलावणे.
बर, चल.